नमस्कार सर्वांना. तर आज गाडी सजवायची म्हणून फुलं आणले इथे. तर पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. आमचा सगळा फुलांचाच पसारा पडलाय. हा जरबिरा, ही किती छान फुलं इथे. गुलाब आणि हा जरबिरा. बदाम गाडीला मारायचा आहे. तर गाडीवरती बदाम मारायचा आहे, त्याला व्हाईट कलरचा जरबिरा लावायचा आहे आणि गुलाब आणि आर्चिट, हा आर्चिट आहे, तर हा वापरायचा आहे. तर आज सगळी फुलंच फुलं येते, मस्त मस्त वेगळ्या वेगळ्या कलरची फुलं आणल्यात येते. तर असू द्या, बाय सर्वांना.